नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. मी प्रफुल साठे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील मेडशी ग्रामपंचायत येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन गावचे सरपंच शेख जमीरभाई शेख गनीभाई यांच्या पुढाकारातून करण्यात आले असून या उपक्रमामुळे गावातील नागरिकांना मोफत आरोग्य तपासणीची सुविधा उपलब्ध झाली. या शिबिरामध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी आपली सेवा दिली. यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग ठोंबरे, डॉक्टर स्वप्नील सांबपुरे क्षयरोग तज्ज्ञ, doctor Ashwin Hake M D medicine, doctor Ashutosh Rajguru medical surgeon, doctor Santosh Borse तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर गजानन मिटकरी बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर पल्लवी मॅडम स्त्रीरोग तज्ज्ञ, डॉक्टर शुभम सपकाळ वैद्यकीय अधिकारी, डॉक्टर प्रकाश देवकर नेत्ररोग तज्ज्ञ, डॉक्टर संतोष सर जिल्हा क्षयरोग अधिकारी या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीमुळे गावातील जवळपास नऊशे ग्रामस्थांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि आपली आरोग्य तपासणी करून घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन संदीप नप्ते यांनी केले. या उपक्रमामुळे सर्व स्तरातून ग्रामपंचायतीचे कौतुक होत आहे. ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
आढळल्यास त्यांनी आपल्या डॉक्टरकडे, वैद्यकीय अधिकाऱ्याकडे तपासून घ्यावे.
नमस्कार सर,
नमस्कार.
आपण सरपंच महोदय, या आरोग्य शिबिराचे आयोजन नेमक्या कोणत्या उद्देशाने करण्यात आले आहे?
आपण हे आरोग्य शिबिर मेडशी व मेडशी पंचक्रोशीतील सर्व जनतेच्या सुविधेसाठी केले.
या आरोग्य शिबिरात कोणकोणत्या वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या आहे आज?
आपल्या या आरोग्य शिबिरमध्ये आपले हृदयाचे, अस्थिरोग तज्ज्ञ, क्षयरोग तज्ज्ञ व सर्व प्रकारचे डॉक्टर, इथे सात प्रकारचे स्पेशलिस्ट डॉक्टर येऊन तपासणी, मोफतमध्ये तपासणी करून झाली.
आणि नेमका या आरोग्य शिबिराचा गावकऱ्यांना काय फायदा होईल?
आपल्या गावातील जनतेचा म्हणजे कोणताही मोठा आजार आढळल्यास आपण त्यांना महात्मा फुले योजनेमध्ये त्यांना मोफतमध्ये उपचार करून देऊ शकतो. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण उपचार करून देऊ शकतो, त्याच्यात आपल्या गरीब जनतेचा फायदा होईल.
आणि जसं की सर, आता आपण एक सरपंच म्हणून गावकऱ्यांना आरोग्य बाबतीत आपण कोणता महत्त्वाचा सल्ला द्याल?
आपल्या गावातील, आपल्या मेडशी गावातील सर्व पंचक्रोशीतील सर्व जनतेने आपल्या घरातील व आपल्या घराच्या आजूबाजू परिसरातील स्वच्छ ठेवायला पाहिजे आणि काही आढळल्यास आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र व डॉक्टरांना दाखवायला पाहिजे.